नमस्कार, आपण पाहताय P C M C news superfast bulletin. Pimpri चिंचवडमधल्या ताज्या आणि महत्त्वाच्या घटनांची झटपट माहिती. नेहरू नगर अण्णासाहेब मगर स्टेडियमजवळील भंगार गोदामाला मंगळवारी सकाळी आग लागली. अग्निशमन दलानं धाव घेत आग नियंत्रणात आणली आहे. सौभाग्यानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. संजय गांधी निराधार योजनेत ऑक्टोबरपासून दिव्यांगांना मिळणारे लाभ पंधराशे वरून दोन हजार पाचशे रुपये करण्यात आलेत. यासाठी दिव्यांग प्रमाणपत्र आणि युनिक क्यू आर कोड आवश्यक आहे. सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर करण्यात आल्या. पदवीधर शिक्षकांना योग्य वेतनश्रेणी लागू होणार आहे. त्याबद्दल आमदार महेश लांडगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे आभार मानले. चोवीसवाडी इमारतीत लिफ्टमध्ये अडकून बारा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. प्रशासनानं मार्गदर्शक सूचना लागू केल्यात. शासकीय आणि खासगी इमारतींनी पालन करणं अनिवार्य. सांगवी बोपोडी पुलावर लोखंडी कमान बसवण्याचं काम सुरू असून सुरक्षिततेसाठी पूल पुढील तीन महिने वाहतुकीसाठी बंद राहणार. नागरिकांनी पर्यायी मार्ग वापरावा. आळंदी नगर परिषदेत अंतिम प्रभाग रचना आणि प्रभाग आरक्षण जाहीर. मतदार यादीत अनेक चुका आढळल्यानं नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. मोरवाडी येथील अहिल्यादेवी होळकर चौकात माजी आयुक्त शेखर सिंह यांचा पुतळा उभारावा आणि सिंग is king चौक नामकरण करावं अशी उपरोधिक मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं केली आहे. शहरातील मिठाईच्या दुकानांमध्ये विविध प्रकारची मिठाई उपलब्ध आहे. एफ डी ए गुणवत्तेची तपासणी करत असून खराब मिठाई आढळल्यास विक्रेत्यांवर कारवाई होईल. थेरगाव इथल्या काही तरुणांनी बनावट प्लास्टिक पिस्तूल वापरून गोळीबाराचा व्हिडिओ व्हायरल केला. वाकड पोलिसांनी संबंधित तरुणांना हिसका दाखवून व्हिडिओ डिलीट करायला भाग पाडलं. अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात दोन हजार चोवीस पासून बारा कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा झाली. गौण खनिज उत्खनन आणि रॉयल्टी वसुलीचा अहवाल नुकताच जाहीर झाला. बिरदवाडी इथल्या हॉटेलमध्ये वेटरनं तंबाखू न दिल्यानं ग्राहक आणि त्याच्या भावाला फायबर काठीनं मारहाण झाली. वेटरनं जीवे मारण्याची धमकी देखील दिली. महाळुंगे गावात एका व्यक्तीला घराजवळील शौचालयात नेऊन ब्लेडनं हल्ला करून गंभीर जखमी केलं.